दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. मी हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? माझ्या Archana Sandip Vlogsमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. काल होती दत्त जयंती, त्याचा खास व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. कशा प्रकारे आम्ही शेतात जाऊन दत्त महाराजांची सेवा केली, औदुंबराच्या झाडाची सेवा केली व त्याचा खास व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आले आहे. सकाळ सकाळ आम्ही उठून घरातली देवपूजा केली व नंतर चहा पाणी झाल्यानंतर आम्ही आमच्या शेतामध्ये गेले. इथे आमच्या शेतामध्ये त्रिमुखी औदुंबराचे झाड आहे. ब्रह्मा, विष्णू, महेश हे तिन्ही आमच्या शेतामध्ये अवतरलेले आहे. हे रस्त्याच्या साईडला म्हणजे आमच्या शेतामध्येच हे औदुंबराचे झाड आहे. तिथे आम्ही दरवर्षी पूजाविधी करतो. त्याचाच व्हिडिओ काल मी कशा प्रकारे कामात होते व काय काय केले त्याचा खास व्हिडिओ मी घेऊन आले आहे. गेल्यानंतर महाराजांच्या तिथली साफसफाई करून झाड स्वच्छ केले व नंतर त्यांनी भस्माने टिक्का केला, नंतर हार चढवला व नंतर मी रांगोळी काढली. रांगोळी काढल्यानंतर खूप सुरेख दिसत होती. नंतर मी पूजा करून घेतली. सर्व विधिवत मी व माझ्या मिस्टरांनी पूजा केली. नंतर घरनंच तुपाचा दिवा ते सर्व सामग्री पूजेसाठी आम्ही घरनंच घेऊन गेलतो. अशा प्रकारे सर्व पूजा केली व फळे मांडले. पूजा झाल्यानंतर तिथे नारळ फोडला. नंतर मिस्टरांनी पूजा केली. आपल्याला गूळ व डाळ काल ठेवायचा होता. मी कालच्या व्हिडिओमध्ये तसे सांगितले होते की ह्याच्यामुळे दत्त महाराज आपल्याला आशीर्वाद लाभतात. नंतर मिस्टरांनी छानपैकी पूजा करून घेतली. आम्ही दोघांनीही पूजा करून नंतर आम्ही घरी आलो. राहिलेलं काम आवरलं, कारण की जाताना मी सर्व काम माझे आवरले नंतर नव्हते म्हणून काही सासूबाईंनी केले, नंतर काही राहिलेले मीही केले व उपवासासाठी खिचडी बनवायची होती, तीही मी घरी गेल्यानंतर बनवली. खूप सुंदर व सुरेख आचार्याच्या पद्धतीसारखी खिचडी मी बनवली होती. ह्याचा व्हिडिओसुद्धा मी तुमच्याकडे शेअर करणारच आहे, खिचडी कशा प्रकारे बनवली होती व कोथिंबीरीच्या वड्याही बनवल्या होत्या, त्याचा व्हिडिओही मी फुल डिटेलमध्ये सांगणारच आहे. पण आता ह्या व्हिडिओमध्ये मी काय काय काल केले, दिवसभरामध्ये कोणचे कोणचे कामे केले ह्याचा व्हिडिओ घेऊन आले आहे.
नंतर घरी आल्यानंतर साबुदाणा भिजायला घातला व तो जास्तही भिजला नव्हता, कारण की उशीर झालता यायला. तिथून पुढे आल्यानंतर साबुदाणा भिजायला घातला होता. नंतर हे कच्च्या बटाटे चिरून घेतले, कट करून घेतले साल काढून व शेंगदाणे हे आमचे घरचे शेंगदाणे आहे, त्याच्यामुळे थोडे लालसर दिसतात व हिरव्या मिरच्या. जास्त खिचडी बनवायची होती, मुलांना मिस्टरांनाही खायची होती थोडी थोडी, म्हणून जास्त प्रमाणात खिचडी बनवायची होती, म्हणून मिरच्याही जास्त घेतल्या व सर्व साहित्यही जास्त घेतले. नंतर कढईमध्ये बटाटा चिरून कट करून चिरून टाकला, तो चांगला परतून घेतला. खूप छान खिचडी झाली. नंतर त्यात तेल घालून घेतले व बटाटा थोडा शिजवून घेतला. थोडासा कच्चाही ठेवायचा, म्हणजे क्रिस्पी क्रिस्पी असं क्रंची बटाटा लागतो. अगोदर तेलामध्ये बटाटा परतून घेऊन नंतर त्यात हिरवी मिरची घालून परतली. अशा प्रकारे क्रिस्पी बटाटा परतून घेतला व ही हिरवी मिरची वाटली होती तेही त्याच्यामध्ये घालून घ्यायची, त्याच्यामुळे खिचडीला छानपैकी चव येते. खूप छान पद्धतीने जशी लग्नात कुठे आचारी बनवतात तशाच टाईप खिचडी झालती. नंतर भिजवलेला साबुदाणा त्याच्यात घालून परतून घेतला व नंतर शेंगदाण्याची भरट करून त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घातला. जास्त बारीकही करायचा नाही, जास्त मोठाही ठेवायचा नाही, मीडियम असं ह्याच्यामध्ये शेंगदाणे ग्राइंड करायचे. अशा प्रकारे खिचडी करून देवाला नैवेद्य दाखवला व नंतर मी व माझ्या सासूबाईंनी खिचडी खाल्ली.
नंतर येथे सकाळी कोथिंबिरीच्या वड्या सासूबाईंनी करून ठेवल्या होत्या, त्या कट करून त्या फ्राय केल्या. ह्याचाही व्हिडिओ मी तुमच्याकडे शेअर करणार आहे. प्लीज माझे व्हिडिओ पाहत जा, लाईक करीत जा, शेअर करीत जा, सबस्क्राईब करा. अशा प्रकारे कुरकुरीत अशा कोथिंबिरीच्या वड्या तळून घेतल्या. छानपैकी माझा कालचा दिवस पण खूप दगदगीचा व कामाचा गेलता. कसा वाटला माझा व्हिडिओ मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझा व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब करा. Thank you for watching my video. Bye bye.
उकडल्याच का चांगले मग उकडल्याच वादळ तव्यावर.
मस्त उकळल्या बेसन पीठ त्याला मरणाचं आहे. त्याला काय झालं? लागेल.
ते पांढरा फडकं ते त्यातच होती एक.
मग त्याला घातलेलेच किती दिवस झाले.
हा.